नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता मित्रांनो, जिल्हा परिषद भरती, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका व इतर पदाच्या परीक्षा तुमच्या झालेल्या आहेत, त्यामुळे त्याचे रिझल्टसुद्धा मित्रांनो लवकरच या वेळेस लागणार आहे. त्यामुळे आता या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कुठले डॉक्युमेंट्स लागणार, मी संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला सांगितलेली होती मागच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे मित्रांनो यामध्ये मी कोणते डॉक्युमेंट्स लागणार हे तुम्हाला सांगणार नाही. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे पण छोटा आहे. यामध्ये फक्त सनद म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कुठले डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत, ते डॉक्युमेंट्स कुठून काढायचे हे मी तुम्हाला सांगितलं होतं. त्यामध्ये मी एक सनद हा मित्रांनो एक डॉक्युमेंट्स तुम्हाला सांगितलं होतं की सनद तुमच्याकडे असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे बरेच विद्यार्थ्यांनी मला सर सनद म्हणजे काय, सनद म्हणजे काय अशा स्वरूपाच्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली मला या ठिकाणी कमेंट्स केलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी मी सनद म्हणजे काय या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढंच तुम्हाला सांगणार आहे. काही तुमच्या मनामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भामध्ये डाऊट असतील तर तुम्ही मागचा जो काही व्हिडिओ त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. आता यामध्ये मित्रांनो सनद म्हणजे काय, मित्रांनो सनद ह्या दोन प्रकारच्या असतात. एक म्हणजे मित्रांनो तुम्हाला दहावीला एक सनद मिळते आणि बारावीला एक सनद मिळते. आता मित्रांनो तुम्हाला दहावीमध्ये दोन डा तुम्हाला एक म्हणजे तुमची मार्क लिस्ट भेटलेली असतील आणि दुसरी म्हणजे मित्रांनो तुमची सनद असणार आहे. म्हणजे दहावीचे जे काही दोन तुम्हाला रिझल्ट लागल्याच्या नंतर दोन प्रमाणपत्र भेटणार पहा, त्यापैकी एक तुमचा मार्क मेमो असतो आणि एक तुमची सनद असते. जी तुम्हाला अगोदर भेटली ती मार्क मेमो असते आणि त्याच्यानंतर जी चार ते पाच महिन्याच्या नंतर तुमच्याला कॉलेजवर तुम्हाला जी काही भेटते ती असते मित्रांनो तुमची सनद. म्हणजे दहावीला एक तुमचं डॉक्युमेंट याच्यामध्ये दहावीची मार्क मेमो आणि एक सनद असते. बारावी झाल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला बारावीची सर्वप्रथम मार्क लिस्ट येते आणि त्याच्यानंतर तुमची सनद येत असते. आता ही जर तुमच्याकडे सनद जर नसेल तर मित्रांनो ज्या ठिकाणी तुम्ही दहावी झालेले त्या ठिकाणी दहावीची सनद काढू शकता. ज्या कॉलेजमधून तुमची बारावी झालेली त्या कॉलेजमध्ये जाऊन तुमची सनद या ठिकाणी घेऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला कुठं जायची गरज नाही, फक्त तुम्हाला तुमच्या कॉलेजवर ज्या ठिकाणी दहावी झाली त्या ठिकाणी दहावीची सनद, ज्या ठिकाणी बारावी झाली त्या ठिकाणी बारावीची सनद तुम्हाला भेटणार आहे. सनद म्हणजेच मित्रांनो तुम्हाला एक प्रकारे जे काही तुमचा दहावीचा मार्क मेमो त्याची दुसरी एक प्रत तुमच्याकडे असते आणि ही प्रत मित्रांनो या ठिकाणी ग्राह्य धरली जाते. त्यामुळे ही सनद म्हणजेच मित्रांनो तुमचं दहावी आणि बारावीचे एक प्रमाणपत्र असतं, ते तुम्ही तुमच्या कॉलेजवरून घेऊ शकता. एक मार्क मेमो आणि एक तुमचं प्रमाणपत्र असतं, याला सनद असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे मित्रांनो सनद म्हणजे काय आता तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. हे डॉक्युमेंट्स जर तुमच्याकडे सनद नसेल तर तुम्ही तुमच्या ज्या ठिकाणी दहावी झाली, ज्या ठिकाणी बारावी झाली त्या कॉलेजवर जाऊ शकता आणि तुम्ही तुमची सनद घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो जर तुमच्या मनामध्ये काही इतर डाऊट जर असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता किंवा मागच्या व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तो व्हिडिओ पाहून घ्या. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.